नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarti Ritesh Duet. तर मंडळी, माझ्या घरी बाप्पांचं आगमन झालं आहे आणि आता आम्ही करत आहोत बाप्पांच्या प्राणप्रतिष्ठेची स्थापना पूजा. आणि काय झालं ना की आम्ही गुरुजी बघत होतो बऱ्याच दिवसांपासून, पण आमच्या इकडे ना गुरुजी लवकर लवकर बुक केले जातात आणि मी असा विचार करत होती की उद्या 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 करत शेवटी ते राहूनच गेलं. नंतर मग विचार केला की ठीक आहे, एका आरती बरंच झालं, कारण का ना की आपल्या हातून आपण जेवढी बाप्पाची सेवा करतो, कारण बाप्पा, गणपती बाप्पा, सगळे देव हे भक्तीचे भुकेले असतात. तुम्ही जेवढं मनापासून भक्ती करता ती त्यांच्यापर्यंत पोहोचते. त्यामुळे मी म्हटलं की ही सेवा करण्याची संधी आपण आपल्या हाताने घेऊयात, चुकवू नको ती संधी. माझ्या मुलांनाही मी तेच सांगितलं. आणि शिवाय काय होतं ना, मुलांना काय वाटतं ना की गणपती बाप्पा येणं किंवा गणपती बाप्पाचा सण हा फक्त एक डेकोरेशन, चांगले कपडे घालणे, मित्रमंडळीकडे जाणे, खाणे पिणे फिरणे आणि काय चांगले चांगले गणपती बघणे झाले, एवढंच त्यांना गणपती बाप्पाचं महत्त्व काय आहे ते समजतात. म्हणजे बाकीचं काय ते बघतच नाही की ॲक्च्युली बाप्पाची सेवा करणं हा मेन उद्देश असतो गणपती बाप्पांचा. 15-21 दिवस जी आपण सेवा करतो त्याच्यातून बाप्पापर्यंत आपली भक्ती किती पोहोचते, त्याच्यातून आपल्याला बाप्पा काय काय फळ देतो, हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे म्हटलं मुलांना पण कळेल की आपण घरातल्या घरात काय केलं पाहिजे, कशी पूजा केली पाहिजे. नाही गुरुजी मिळाले ठीक आहे, म्हटलं आपण मोबाईलमध्ये बघून करूयात, काही हरकत नाही. म्हणून मग आम्ही मोबाईलमध्ये बघूनच आम्ही पूजा सुरू केली आणि मुलाला बसवलं ह्या वेळेला, कारण दरवेळेला ना आम्ही दोघं बसतो, आम्ही दोघंही करतो. आता त्यांना कळलं पाहिजे की मम्मी पप्पा काय काय करत होते आणि आता आपल्याला पण काय केलं पाहिजे. म्हणून मी यावेळेस माझ्या मुलाला बसवलं आणि त्याला मी सगळं सांगत होते, तसं तसं तो करत होता. मोबाईलमध्ये बघून सगळं अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला करता येतं. आपल्याला कुठले मंत्र नाही बोलतायत, कारण आपण काय संस्कृत भाषेत तरबेज नाही आहोत, त्याच्यामुळे आपल्याला नाही जरी जमले ना संस्कृत भाषेतून मंत्र बोलायला तरी काय हरकत नाही ना. बाप्पाला भक्ती हवी आहे आणि आपण ती मराठीत करो, संस्कृतमध्ये करो, हिंदीत करो, कशातही करो, बाप्पापर्यंत आपला आवाज पोहोचणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे मी म्हटलं नाही, मी जे बोलते तू तसं बोल, तुला जे बोलायचं आहे तूही मनातून बोल आणि जसं सांगते तसं तू कर सगळं. बाप्पाला माहिती आहे साधे भोळे भक्त आहेत, आपल्याला समजून घेणार आणि आपल्या घरात आनंदाने 5 दिवस ते राहणार आणि तेवढी आपण त्यांची सेवा करायची. सो असा माझा मुलगा बसला पण त्याने केलं पण, जसं जसं सांगत होते तसं तसं करत होता आणि इतकं प्रसन्न वाटत होतं ना, खूप छान वाटत होतं. एक म्हणजे राहतं ना की आपण एरवी तर घरात फक्त तिघं चौघंच असतो, कधीतरी पाहुणे मंडळी येतात, नाही का. असं म्हणजे बाप्पा आले की घरामध्ये सतत फील होतं की नाही, आपल्या घरात देव आले, देव आहेत आपल्या घरात, आपल्यासोबत आहेत, आपल्या एकदम म्हणजे जवळचे आहेत की आपल्याला त्या 5 दिवसांमध्ये कोणी 11 दिवस 5 दिवस ठेवतं ना, नाही का, ते असं वाटतं, फील येतं की आपल्यासोबत आता देव आहे, आपल्याबरोबर आता काय वाईट घडणार नाही किंवा आपल्यावर कोणाचं वाईट दृष्टी राहणार नाही, घरामध्ये सगळं सुख समृद्धी राहील आपल्या. खूप छान वाटतं. आणि काय गणेशोत्सव हा लोकमान्य टिळकांनी यासाठीच सुरू केला होता ना की त्या निमित्ताने तुमची गाठभेट होईल, सर्व एकत्र येतील आणि तुमची म्हणतात ना ते एकत्र राहाल तुम्ही सगळे. तर बाप्पा ज्या वेळेला आपण घरी आणतो त्यावेळेला तेच होतं. तुम्हाला मी आत्ताच बोलले ना की आपण एरवी तर तिघं चौघंच फॅमिलीच असते घरामध्ये, रोज कोण कोणाच्या घरी जायला रिकामी नाही आहे. त्या निमित्ताने बाप्पा आपल्या घरी आल्यानंतर सगळेजण येतात, एकमेकांना भेटतात, खूप खूप दिवसांनी एकमेकांची भेट होते, काही रुसवे फुगवे असतात ते निघतात बाजूला आणि आनंदाने गोळीगुळामीने सगळेजण बाप्पाची सेवा करतात, घरामध्ये छान छान कार्यक्रम ठेवतात. किती छान वाटतं, किती प्रसन्न वाटतं आणि घर कसं भरलेलं वाटतं, शांतता राहत नाही घरामध्ये, कशी चहलपहल राहते. खरं घरामध्ये तसंच एक वातावरण पाहिजे ना की नुसतंच असं तोंड बंद करून राहण्यापेक्षा थोडी चहलपहल असली तर छान वाटतं. आणि ह्या वेळेला ना माझ्या मुलाने मला खरोखर सांगते ना असं सरप्राईज दिलं ना, मला त्याने बाप्पाची मूर्ती पण दाखवलेली नव्हती, त्याची त्यानेच पसंत केली होती. आणि बाप्पाचं हे सगळे वस्त्र किंवा दागिने त्याने सगळं स्वतःच सिलेक्ट केलेलं. मी एकदाही बाप्पाची मूर्ती बघायला गेलेली नव्हती आणि घरात त्याने डेकोरेशन एका दिवसात सगळं केलं त्याच्या मित्रांना बोलवून. मी तो पण ब्लॉग टाकलेला आहे, तोही बघा. त्याच्या मित्रांना बोलवून त्याने एका दिवसात डेकोरेशन केलं. मी तर म्हटलेलं आता हा काय करतोय काय माहिती, याआधी त्याने इतकं सगळं नव्हतं केलं, ह्यावेळेस काय माहिती त्याला काय वाटलं की नाही करायचंय. आणि जॉबला जाऊन घरी येऊन मग त्याने एवढं सगळं केलं. आणि त्याच्यानंतर ज्या दिवशी त्याने बाप्पांना घरी आणलं, म्हणजे रात्री, ज्या दिवशी नाही रात्री चेहरा झाकलेला असतो त्यामुळे मी पाहिलं नाही, पण आत्ता जेव्हा सकाळी पूजेला बसले आणि मी बाप्पांची मूर्ती बघितली, काय सांगू तुम्हाला, माझ्या डोळ्यामध्ये इतकं दिपवलं ना, इतकं छान वाटलं ना, म्हणजे बस बाप्पाच्या डोळ्याकडे फक्त बघतच राहावं, इतकी सुंदर अप्रतिम मूर्ती त्याने आणली.
रुमालाने बांधले.
आणि खरोखर असं वाटतंय की देव आपल्यासोबत आहेत, आपल्या घरामध्ये आहेत, आपल्या पूर्ण फॅमिलीमध्ये त्यांचं वास आहे. इतकं छान वाटलं घरामध्ये, खूप प्रसन्न वाटलं. आणि हे पण त्याचे पप्पा पण खूप खुश झाले मूर्ती बघून. बोलतात फर्स्ट टाईम त्याने केलं पण खरंच खूप छान केलं. त्यांचा आधी नकार होता, ते बोलले साधं डेकोरेशन कर, थोडासा वाद घालत होते की नको रे एवढं करू, तरी पण म्हटलं नाही, तो करतोय ना ह्या वेळेला त्याला करू द्या, कारण जोपर्यंत तो करणार नाही तोपर्यंत त्याला काही समजणार नाही. त्याला सगळं आता कळलं पाहिजे इथून पुढे. तो जे करतोय ते करू द्या, तुम्ही खरंच काही बोलू नका. आणि ते खरोखर शांतच बसलेले, काहीच नाही बोलले. आणि त्यानेही म्हणतात ना ते आई वडिलांचं मन दुखवलं नाही, सगळं अगदी कसं व्यवस्थित केलं, स्वतःच केलं स्वतः. म्हणजे आम्हाला कसल्याच गोष्टीत त्याने त्रास दिला नाही. सगळं आणलं पण त्यानेच, बनवलं पण त्यानेच, सेट सगळा उभा केला, मूर्ती वगैरे पण घेऊन आला. म्हणजे खूप त्याने आम्हाला आनंद, तृप्तता दिली खरोखर. इतका माझा मुलगा <laughs> आहे चांगला, तर त्याने खरोखर छान केलं. बस मला हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि अशी छोटीशी आमची घरगुती पूजा जी आम्ही घरातच करतोय आणि तीही तुमच्यासोबत शेअर करायची होती. सो असा हा माझा छोटासा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आमची छोटीशी घरातली साधी भोळी पूजा. बाप्पा पण आता भक्तीचा भुकेला आहे, तर आमची ही सेवा बाप्पाला आवडली की ना आवडते की नाही काय माहीत, पण आशा आहे की आवडेलच. आणि तुम्हालाही कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि काही जर माझ्या बोलण्यात चूक झाली असेल तर प्लीज रागावू नका, समजावून घ्या. कारण काय आहे ना, ब्लॉगिंग अजून मला इतकं फारसं जमत नाही आहे. आत्ता थोडं थोडंसं मी सुरू केलेलं आहे. पटपट बोलायला नाही जमत. जे ब्लॉग करतात त्यांना माहिती असेल बॅक साऊंड घालताना किती प्रॉब्लेम होतो. आपल्याला जे बोलायचं ते पटकन नाही बोलायला जमत. व्हिडिओ पुढे पळत असतो आणि मग आपल्याला असं पटपट पटपट बोलायचं असतं. आत्ता सध्या इतकं नाही जमत आहे, शिकेन हळूहळू. त्याच्यामुळे माझ्या ह्या ब्लॉगच्या म्हणजे बोलण्यात जर काही मिस्टेक होत असतील तर प्लीज कोणी रागावू नका. आणि माझ्या घरातलं बाप्पा आणि डेकोरेशन हे तुम्हाला कसं वाटलं ते मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला शेअर करा. Thank you so much. आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर असू द्या, असंच आम्हाला भरभरून प्रेम द्या. खरंच तुम्ही साथ देताय म्हणून माझं आज इतकं चांगलं यूट्यूब चॅनल चाललेलं आहे. त्यामुळे मला तुम्हा सगळ्यांना पण धन्यवाद म्हणायचेच आहेत. बाप्पालाही मी धन्यवाद म्हणालेच आहे की त्यांनी मला आज ह्या स्टेजला आणून ठेवले, की त्यांच्यामुळे आज माझं कुठेतरी एक चांगलं स्टेटस झालेलं आहे, नाव झालेलं आहे. बाप्पांचा आशीर्वाद आमच्या परिवारावर आहे आणि तुमचाही आशीर्वाद आमच्या परिवारावर असाच असू द्या. So thank you so much माझा हा ब्लॉग बघितल्याबद्दल. आणि या आमच्या घरी तुम्ही पण दर्शनाला बाप्पाच्या. बघा आमच्या घरामध्ये किती छान बाप्पा आहेत, किती छान डेकोरेशन केलं आहे आणि बाप्पाचा आशीर्वाद तुम्ही पण घ्या. सो पुन्हा लवकरच भेटूयात एका छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. काळजी घ्या सगळ्यांनी आणि हे गणपती बाप्पाचे दिवस सगळेजण मनसोक्त एन्जॉय करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. मी परवाच्या ब्लॉगमध्येही तुम्हाला शुभेच्छा केल्या होत्या, म्हणजे जसं आमचा डेकोरेशनचा ब्लॉग चालू होता तेव्हाही.
आणि आत्ताही बाप्पा आले, त्यांचं आगमन झालेलं आहे. आणि तुमच्या घरामध्ये बाप्पांचा आशीर्वाद आणि बाप्पाचं प्रेम भरभरून वाहो. तुम्हा सगळ्यांना सुखसमृद्धी आणि खूप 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 धनलाभ हो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि सुखी राहा, आनंदी राहा, हसत राहा आणि हसत ठेवा दुसऱ्यांना पण. कोणावर रागवू नका, कोणाविषयी वाईट साईड बोलू नका, मागून कोणाला नावं ठेवू नका. जे जसं आहे त्याला सतत चांगलं म्हणत राहा. यातच आपल्याला खरं सुख समाधान मिळतं. एकमेकांविषयी वाईट बोलून काही मिळत नाही आपल्याला. शेवटी काही वाईट घडायचे ते आपल्याच पदरात पडतं. मग त्याच्यासाठी कोणाविषयी वाईट विचार करू नका आणि वाईट कोणाला बोलू नका. हेच देवाचं आपल्याला सांगणं असते की तुम्ही स्वतः चांगले राहा. तुम्ही स्वतः चांगले असले की आपल्याला जगही चांगलं दिसतं. आपण जसे आहोत तसंच आपल्याला जग दिसतं. म्हणून स्वतः आपण चांगले असलो की सगळं जगही चांगलं असतं. त्याच्यासाठी कोणावर रागवू नका, रुसू नका, भांडू नका. प्रेमाने राहा, आनंदाने राहा आणि ज्या कोणाचा राग रुसवा असेल तो दूर करण्याचा प्रयत्न पण करा. म्हणजे सगळं कसं सॉर्ट आउट झाले की छान वाटतं. एकत्र राहणं, एन्जॉय करणं, परिवारासोबत राहणं ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. त्याच्यासाठी परिवार कधी तोडू देऊ नका. आनंदी राहा सगळ्यांनी. सो आणि हो, पुन्हा एकदा सांगते, माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि माझे शॉर्ट रील्स तुम्हाला आवडत असतील तर ते जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much. लवकरच भेटूयात एका छोट्याशा नवीन मिनी ब्लॉगमध्ये. हे तुम्हाला मी मागेच सांगितलं आहे, पुन्हा एकदा सांगते, भेटूयात लवकरच. आजचा हा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि जमलंच तर मी आता 1-2 दिवसाचे व्लॉग पण करेन. आता सध्या वेळ नाही भेटत आहे, सगळेजण असतात, पाहुणे येत राहतात सतत, त्यामुळे व्लॉग करायला एवढा वेळ भेटत नाही आहे. मुलाला पण कामाला जायचं असतं. पण जसा जसा वेळ भेटेल तसा मी नक्कीच व्लॉग करण्याचा प्रयत्न करेन आणि तुमच्यासोबत शेअर करेन. तोपर्यंत माझ्या चॅनलचे शॉर्ट रील्स बघायला मात्र विसरू नका. ते बघा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकलाही शॉर्ट रील्स आहेत आणि यूट्यूबचे शॉर्ट रील्स तर तुम्ही बघतच आहात. तुमच्या मित्रमंडळी, परिवारात, नातेवाईकांमध्ये माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्यामुळे माझे सबस्क्रायबर वाढण्यास मला मदत होईल. So thank you so much once again. आणि ही गणेश चतुर्थी तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो. तर भेटूयात आपण लवकरच दुसऱ्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Tata, bye bye.
नमस्कार मंडळी, गणेशोत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि आता आमच्या घरामध्ये बाप्पा विराजमान झालेले आहेत. बाप्पांची आम्ही छान अशी पूजा केलेली आहे, स्थापना केलेली आहे. तुम्ही बघा आमचे बाप्पा कसे आहेत. आम्हाला सांगा कमेंटमध्ये बाप्पा आमचे कसे आहेत ते. आणि आता सगळी पूजा झालेली आहे. आता थोड्या वेळातच नैवेद्य पण तयार होईल.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया. आता आम्हाला मोदक पण बनवायचे आहेत, नैवेद्य पण बनवायचे. आता जस्ट आता आमची पूजा झाली आहे. अशा प्रकारे हा माझा गणपती बाप्पाच्या स्थापनेचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा आणि मला भरभरून प्रतिसाद द्या. Thank you so much.